नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज एकोणीस ऑगस्ट वार मंगळवार आणि आज आलेली आहे आजा एकादशी. तर ही एकादशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूला समर्पित केली जाते. या दिवशी भक्तिभावाने हे व्रत करून माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची एकत्रित पूजा केली जाते. म्हणून या दिवशी काही उपाय केले जातात. म्हणून या एकादशीच्या दिवशी आपल्याला घरातील आर्थिक समस्या कमी होण्यासाठी, घरातील गरिबी दारिद्र्य ही लवकरात लवकर कमी होण्यासाठी म्हणून आपल्याला अजा एकादशीच्या दिवशी सकाळीच तुळशीजवळ अशी एक वस्तू ठेवायची आहे. तर ही वस्तू ठेवल्याने लवकरात लवकर आपलं कर्ज फिटेल, घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, एकादशी ही भगवान विष्णूच्या उपासनेसाठी अत्यंत फलदायी म्हटली जाते. हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. या व्रताची कथा ऐकल्याने, त्याचबरोबर हे व्रत आणि उपवास मनोभावे केल्याने सर्व नकळत कळत झालेल्या पापापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते आणि जीवनात यश सुख समृद्धी प्राप्त होते. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूच्या पूजेबरोबरच घरामध्ये सुख समृद्धी आणि दीर्घ आयुष्याची प्राप्ती होण्यासाठी आणि पतीच्या नोकरीमध्ये किंवा त्यांच्या कामामध्ये व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश मिळण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा या दिवशी केले जातात. जर तुमच्याच्याने या दिवशी उपवास करणं जमलं नाही तरीही चालेल, पण हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने शत्रू तुमच्या घरात येऊन लोटांगण घालेल. घरातील संपूर्ण पितृदोष, नकारात्मकता व साडेसाती दूर होऊन सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी होईल. सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या लवकरात लवकर दूर होतील. तर या वर्षाचा श्रावण मास अखेरच्या टप्प्यावर संपत आलेला आहे. श्रावणातला हा शेवटचा आठवडा आणि आजा एकादशीचे व्रत आहे. म्हणून यंदा आपल्याला या व्रताचे वैशिष्ट्ये असं म्हटलं गेलेलं आहे की खूप प्रभावी म्हटले गेलेले आहेत. तर या एकादशीच्या दिवशी अशी कथा आहे की या एकादशीची राजा हरिश्चंद्राची कथा निगडीत आहे. सत्यवचनी हरिश्चंद्र राजाला दुर्दैवाने राजत्याग करून विजनवास पत्करावा लागला. एवढेच नव्हे तर दिलेल्या शब्दाला जाणून विश्वामित्र ऋषींची दक्षिणा देण्यासाठी स्वतःच्या पत्नीला म्हणजे राणी तारामतीला आणि मुलाला देखील विकावे लागले.
एका ऋषींनी हरिश्चंद्राला हे अजा एकादशी व्रत करावयास सांगितले होते. त्याप्रमाणे हरिश्चंद्राने मनोभावे व्रत केले. त्यामुळे त्याला त्यांचे गेलेले राज्य, पत्नी आणि पुत्र या साऱ्यांची पुनर्प्राप्ती त्यांना झाली, अशी कथा आहे. हे व्रत मनोभावे केल्याने या व्रताची मोक्षप्राप्ती आपल्याला प्राप्त होते आणि कथेची फलश्रुती देखील आपल्याला प्राप्त होते कथा वाचल्याने. म्हणून आजा एकादशी सारखे उपवास व्रत केल्याने आशेचे किरण नैराश्याच्या काळोखापासून माणसाला सतत वाचवित असतो. त्यामुळे मनोधैर्य मिळावे म्हणून ही एकादशी करावीशी वाटेल असेल तर या दिवशी आवर्जून उपासनाही करणं शक्य तुमच्याच्यानं झाला तर हा उपाय नक्की करून पहा. शक्य असेल तर निमित्त एखाद्या गरीब व्यक्तींना या दिवशी जेवू घालावे किंवा एखाद्या उपवासाचा पेढा त्याचबरोबर लाडू अर्पण करावा, त्यांना खायला द्यावा. जर हा उपाय तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही सकाळी बारा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कधीही करू शकता, कारण हा दिवस खूप प्रभावी म्हटला जातो. या दिवशी काही उपाय सेवा केल्या जातात ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर एकादशी तिथीची सुरुवात सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजून बावीस वाजता सुरू होणार आहे आणि समाप्ती जी आहे ती एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून बत्तीस वाजता संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला मंगळवारी व्रत करायचे आहे. तर या दिवशी त्रिपुष्कर योग आणि सिद्धियोग तयार होणार आहे. या शुभ योगामध्ये श्रीहरी विष्णूची पूजा खूप फायदेशीर म्हटली जाते. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, आपल्या तुळशी माताला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर या दिवशी असं म्हटलं जाते की तुळशी माताची पूजा केल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदत असते, कारण श्रीहरी विष्णूचा आणि माता लक्ष्मीचा जो सहवास आहे हा तुळशीमध्ये असतो. तुळस त्यांना खूप प्रिय आहे. आजच्या एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा अखंड या दिवशी चालू ठेवायचा आहे, ज्यामुळे मुलांच्या शैक्षणिक बाबतीत असेल किंवा घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होण्यासाठी या दिवशी या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, शुद्ध तुपाचा दिवा लावून चिमूटभर हळद आणि यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक लवंग टाकायची आहे आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे आणि रात्रभर बारा वाजेपर्यंत हा अखंड दिवा जो आहे हा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूजा झाल्यानंतर केसरयुक्त दूध त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तुळशी माताला हे दूध जे आहे कच्चे दूध हे अर्पण करायचे आहे. या त्या साधकाला आणि घरातील स्त्रियांना जे हवे आहे ते लगेच मिळेल, कारण या प्रभावामुळे या उपायामुळे कारण या उपायामुळे घरातील सर्व दुःख त्रास दूर होतात आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. घरामध्ये आनंदाचे वातावरण तयार होते आणि नातेसंबंध मजबूत व्हायला लागतात.
जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल किंवा कुटुंबात एकोपा राहिलेला नसेल, कोणतेही सदस्य जे आहे काही कारणास्तव नाराज राहत असेल, या दिवशी काय करायचं आहे तर देव्हारा जो आहे किंवा स्वयंपाक किंवा तुळशीजवळ आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि घरातील सर्व ठिकाणी देवघर असेल, स्वयंपाक असेल किंवा तुळशीचं जे रोप आहे त्याच्याजवळ हळदी कुंकू लावून आपल्याला एक स्वस्तिक सर्व गॅसजवळ असेल किंवा देवघराजवळ असेल आणि माता लक्ष्मीच्या फोटोसमोर आपल्याला एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकावर एक शुद्ध तुपाचा हा दिवा लावायचा आहे आणि विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आणि श्री हरी विष्णूच्या मंत्राचा श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. हा उपाय केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते आणि घरातील वाद कमी होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते आणि घरामध्ये जर वारंवार होणारे जर वाद असेल ते कमी होण्यास मदत होत असते. त्यानंतर या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला गुळपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे, त्याला तूप लावायचं आहे. अशा चार रोट्या किंवा गुळपोळी जी आहे ती गाईला आपल्याला खायला द्यायची आहे आणि खाऊ घालत असताना आपल्याला हळदी कुंकू लावून पायावर पाणी टाकून ह्या चार रोट्या किंवा चपाती जी आहे, गुळपोळी जी आहे ती खाऊ घालायची आहे. नमस्कार करून घ्यायचा आहे, त्यांना पाठीवरून हात फिरवायचा सांगायचा आहे, कारण गाईच्या पाठीवरून हात फिरवल्याने आपल्या जीवनातील शत्रुत्रास, नकारात्मकताही लवकरात लवकर कमी होत असते, कर्ज हे लवकरात लवकर कमी होत असते. तर कृष्ण पक्षातील एकादशीला आजा एकादशी हे व्रत पाळले जाणार आहे. हे व्रत अत्यंत फलदायी म्हटले जाते, म्हणून नियमितपणे हे व्रत केल्याने व्यक्तीला शाश्वत पुण्य मिळत असते आणि त्याचे सर्व पाप नष्ट होत असतात. असं म्हटलं जाते की एकादशी व्रत करणे हे हजार अश्वमेघ यज्ञ आणि शंभर राजयोग सुक्त यज्ञ करण्यासारखे आहे. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा जो आहे हा तुळशीजवळ लावायचा आहे. आपल्या घरातील कर्ज कमी होण्यासाठी, घरामध्ये सुख शांती लाभण्यासाठी आणि घरात अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर तुळशी माताला या दिवशी चुकूनही जल अर्पण करायचे नाही, तुळशीचं पान तोडायचं नाही, कारण एकादशीचा हा उपवास जो आहे हा तुळशी माताचाही श्रीहरी विष्णूसाठी ठेवलेला असतो. म्हणून या दिवशी तुळशीचं पान तोडू नका, जल अर्पण करू नका. या दिवशी फक्त आपल्याला काय करायचं आहे, कच्चं दूध, त्यामध्ये चिमूटभर केशरयुक्त आपल्याला केशर जे आहे त्याचबरोबर चिमूटभर हळद अर्पण करायचे आहे आणि कच्चे दूध अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, सात गोमूत्री चक्र जे आहे ते आपल्याला या दिवशी घ्यायचे आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला याची हळदी कुंकू लावून चंदन लावून पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीजवळ एका त्या प्लेटला स्वस्तिक लावून आपल्याला ह्या गोमूत्र चक्राची पूजा करून घ्यायची आहे आणि हे गोमूत्र चक्र जे आहे ते तुळशी माताजवळ आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र तुळशीजवळ बसून म्हणायचा आहे. जर तुमच्या तुळशीजवळ जागा नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोसमोर हा मंत्र म्हणू शकता. त्याचबरोबर हे गोमूत्र चक्र तुळशीजवळ आपल्याला दिवसभर ठेवायचं आहे. नंतर हे जे गोमूत्र चक्र आहे पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला उद्या बुधवारी सकाळी उचलून घ्यायचं आहे. एका लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे. त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर ही पोटलीची जी आहे ती रोज आपल्याला देवघरामध्ये पूजा करायची आहे किंवा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने गोमूत्र चक्राची जर तुम्ही पूजा केली तर घरामध्ये जे कर्ज झालेलं आहे किंवा घरामध्ये पैसा जो आहे हा भरपूर यायला लागतो. घरामधील दुःख त्याचबरोबर दारिद्र्य हे कमी होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.